लगीन ढकलल्याने असत तर त्याचा परत लगीन होता नाही इतक्या नक्की. लोक बुवा नाही म्हणून गावल्याला पदरात घ्यायचं नाही असं कोणी सांगितलं. एक वर्ष ठीक आहे, म्हणजे खरं आहे, हे प्रेम करणारे लोक आहेत लोके बुवांवर. पण बुवानी जे प्रभुरामाची जी सुरुवात केली ते गाणं खूप छान म्हटलं. मंगल भवन मंगलहारी, ते काय ते द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. म्हणजे बुवानी ते छान म्हटलं, मला पहिली वेळ जराशी चुकली, आठवण आली. म्हणजे पूर्वी दूरदर्शन चालू झालं की सकाळची ती आठवण, म्हणजे ह्या सगळे आठवणी आपण विसरलो. म्हणजे त्या गाण्याचा बुवा सुद्धा, त्या ओळींचा सुद्धा असा अर्थ आहे की मंगल करणाऱ्या, अमंगलला बाजूला ठेवणाऱ्या दशरथ नंदन प्रभू रामा, तू माझ्यावर कृपा कर आणि माझं मंगल कर, असं त्याचं त्या गाण्याचा तो अर्थ. बरोबर ना? तुम्ही रामाचे खूप भक्त दिसता हो. बरोबर, रामाचे भक्त आहेत ते. काय बुवा तुम्ही, म्हणजे माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जर ऐका सांगताच की ना, म्हणजे हे सुद्धा तुम्ही जरी मित्र असला तरी मित्र म्हणून माझं सांगणं आहे, तुम्ही जी वकिला बिकिला जगायचा सांगता असला तर तितक्या लेवलपर्यंत जाऊ ना, तुका तरी केशी लढो की येळ का, असं माझा म्हणणं नाही. तुका काही जावचा लागता म्हणजे वकील नाही करणार, आपणाक तारखेंका हजर राहायचा लागता. काय हे विषय बाजूला ठेवून तुम्ही काय ते बोला, एवढ्या विषयापर्यंत मग त्यांच्यात तुमच्यात फरक का असं मी विचारतोय तुम्हाला. असं जर तुम्ही नाही नाही एकाने गाय वारली म्हणून आपण वासरू मारून जाऊ नये. आपण सांगितलं ना त्यांना, त्यांच्या लक्षात येईल ना एका दुसरा कोणते. हे माझं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं आहे. तुका पटला तर घेण्याचा विषय सोडून दे, पण वकिला बिकिलाचे विषय घेत जाऊ नकोस. ह्या फक्त सांगण्याचा उद्देश आहे माझा. रूपावर ठीक आहे ना, हा विषय संपल्यानंतर बुवा आपण रूपाचा पांडुरंगाचा ध्यानाचा अभंग घेतोय, त्या पांडुरंगाविषयी दोन शब्द सांग, त्या रामाविषयी दोन शब्द सांग.
हिला लक्षात, नुसती मंगलाष्टकानी गाणी उपयोगाची नाही. मी गाणं म्हणतो उपयोगाचं नाही. ज्या कामासाठी आलोय आपण, भजन मंडळाचा 50वा वाढदिवस, एकदा जोरदार टाळ्या वाजवा, बरोबर ना? दोन दोन वर्ष भजन मंडळ टिकत नाही. गावात चतुर्थीक जावा, एका वाडीची चार चार मंडळं झाली. एका वाडीची दरवर्षी वाडीने मिटिंग चालता, यंदा कोणाची आरती बंद म्हणून. बापूस झील बुवा झालो, घरात त्याचो भाव तबला वाजवणार असतो, बापूस टकलेर पेटी घेऊन चौघांचाच भजन करतो. किती तो पैसो सगळं घराकडे एकटा घेऊ करून. त्यामुळे ह्या आपण प्रथा राखल्या पाहिजेत. ही रूपावळ जी आपण घेतोय, आता काय वेळेचं बंधन आहे. बुवा धावताना तो म्हणतो की मला मला दररोज कार्यक्रम आहे आणि आम्ही गोट्याने खेळतो इथे. तो एक तो शाणो होईल. हा का आला काढताय मी, बघा कसली तुम्ही तुम्ही फक्त सांगा आणि घरात जावा यार, म्हणजे भांडणं झाली तर आमचं काही दोघांचं एक तर टिकणार नाही. आज मॅटर काय सिरियस दिसतात एकदम. त्यावरती आपल्या प्रिय भक्ताची वाट बघतोय. कोण प्रिय भक्त? पुंडलिक. काय करतोय? आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. सत्य, त्रेता, द्वापार, कली, 28 युग पांडुरंग अजूनही त्या विटेवरती उभा आहे. याचाच अर्थ आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाहीये. ज्या दिवशी संपेल, पुंडलिक पांडुरंगाला भेटेल, त्या दिवशी पांडुरंग विटेवरती दिसायचो नाही. म्हणून सांगतो की 84 लक्ष योनीनंतर आपल्याला जर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय तर आपल्याला ज्यांनी जन्म दिलाय ते आपले आई वडील यांची सेवा मरेपर्यंत करा, म्हणजे ते आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही, लक्षात घ्या. म्हणून नेहमी आपण उदाहरण काय देतो, ज्या श्रीकृष्णाने छोटीशी बासरी उचलायला आपल्या दोन हाताचा आधार घेतला, त्या श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवरती अख्खा गोवर्धन पर्वत उचलून घेतला. कशासाठी? तर फक्त त्रेतायुगात प्रभू रामाने दिलेला शब्द द्वापार युगात देव म्हणून सत्य व्हायला पाहिजे. आणि आता आपण सकाळी बोललेलं संध्याकाळी आठवत नाही आपल्याला. सकाळी दिलेला शब्द, सकाळी एखाद्याला रक्त दिलं तर संध्याकाळी तो माणूस विचारतात तू कोण म्हणून. ही आजची परिस्थिती आहे. आज ही नाती तुटलेली आहेत. बापाचं आणि मुलाचं नातं तुटलेलं आहे, आईचं आणि मुलीचं तुटलेलं आहे, भावाचं आणि बहिणीचं तुटलेलं आहे. आणि याला एकमेव कारण म्हणजे तो 7-8 इंची मोबाईल. त्या मोबाईलचा अतिरेक एवढा झालाय की बापाचं आणि मुलाचं संभाषण होत नाहीये, आईचं आणि मुलीचं होत नाही. जो तो आपल्या मोबाईलमध्ये दंग आहे. त्याचा अतिरेक झाला आणि एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की त्याचं विष बनतं, हे लक्षात ठेवा. अजूनही आता सध्या कुंभमेळा चालू आहे. कुंभमेळा, त्या कुंभमेळ्यातल्या एका साधूने असं सांगितलंय की या 4-5 वर्षात इंटरनेट म्हणजे आपण जे नेटिंग चालू आहे ते पूर्णपणे लॅप्स होणार आहे. आतापर्यंत त्यांनी ज्या भविष्य ज्यांनी वर्तवलंय ते सत्य होत गेलेलं आहे. आणि तो जर इंटरनेट लॉस झालो तर परिस्थिती काय होईल या प्रत्येकात त्याचा विचार करूचो. म्हणून आता तरी मोबाईलचा वापर जेवढा हवा तेवढाच केलं पाहिजे. हे जे लपड झालेलं आहे हे युट्यूबचं आणि आमचं भजनी बुवांचं म्हणजे बुवांचे जे काही विषय झाले त्याका कारण सोशल मीडियाचा लक्षात घ्या. एखादा शब्द चुकीचा गेला तो तेवढाच रेकॉर्ड करून व्हायरल करतात. काय झालं ते परत क्लेश निर्माण झाले, लक्षात घ्या. हे असं व्हायला नको. आमची पण जबाबदारी तेवढीच आहे, तेवढी मायबाप प्रेक्षकांची तेवढी तुमची सुद्धा जबाबदारी चूक आहे. बुवा म्हणून जर आमच्या तोंडातून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर तो कट करून पुढे टाकणं हे सुद्धा युट्यूबवर वाल्यांनी करावं ही विनंती आहे, लक्षात घ्या. म्हणून बुवा तुझ्यासाठी एक गाणं म्हणतो, जरा वातावरण आपण चेंज करूया, कारण ह्या युट्यूबवाल्यांचा विषय थांबव. दुसरा बघ, तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, एक फुल वाहतो सखे बाबा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे बाबा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे बाबा तुला पाहतो सखे. तू मला अंगुराचा मी लाकडी भुसार, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, एक फुल वाहतो सखे, एक फुल वाहतो सखे वाटला पाहतोस गे. घेतो. गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ मनोरमा नगर. साहेबांनी आपल्याला मराठी म्हणून मुंबईत जगायला शिकवलं, बरोबर ना? त्या बाळासाहेबांची काल जयंती होती. एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. प्रीत की लत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी. बल बल जाऊं अपने पिया को, के मैं जाऊं वारी वारी. मेरी सुध बुध ना रही तन मन की, ये तो जाने दुनिया सारी. बेबस और लाचार फिरूं मैं, आरी मैं बिलहारी, आरी मैं बिलहारी. तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं. तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं. तेरे जान के सदके में कुछ ऐसा कर डालूं. तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, ओ जी, आहा जी, हो गई मैं. सुंदर ते ध्यान.